बातमी लोणार येथून. म्हारो घाघरो जे घुम्यो, झूम रे गोरी, पंखिडा ओ पंखिडा अशा अनेक हिंदी, गुजराती गीतांवर नवरात्रीमध्ये महिला वर्ग दांडिया खेळण्यात गुंग आहे. स्थानिक राम मंदिर परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा राधिका महिला मंडळ व गुजराती ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध स्पर्धा व दांडियाचे आयोजन करण्यात आले आहे. मंडळाचे मुख्य उद्दिष्ट आहे की महिलांना आपल्या हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून त्यांच्यात लपलेल्या कलाकौशल्याला जगासमोर आणणे. मागील तेरा वर्षांपासून पूर्ण वर्षभरात समाजोपयोगी व अनेक धार्मिक कार्यक्रम मंडळाकडून आयोजित केल्या जातात. याचाच एक भाग म्हणून यंदा या नवरात्रोत्सवामध्ये हेअर बेल्ट सजावट, चष्मा सजावट, हलवा डिझाईन सजावट, मुकुट सजावट असे विविध स्पर्धा घेऊन विजेत्यांना विविध पारितोषिक देण्यात येत आहे. आज दांडियाच्या सातव्या दिवशी संगीताच्या तालावर तरुणींसह महिला वर्गाने एकच ठेका धरलेला दिसला. नवरात्रोत्सवाला शेवटचे दोन दिवस उरलेले आहेत. यामुळे तरुणी महिला गरबा खेळत आनंद उत्सव साजरा करत आहेत. KAYDA LIVE बातमीसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.